नमस्कार, शब्दोपचार तज्ञ दीपक मानकर. जे आपला जे श्वास आहे ना, तो श्वास भरताना काय करायचं असतं, डाव्या नाडीतून श्वास भरला तो उजव्या नाडीला म्हणजे उजव्या ब्रेनला काय होतो, सिस्टीममध्ये आणतो. ठीक आहे, जसं इकडनं श्वास भरला की इकडे, इकडं भरला की इकडे. ठीक आहे, हा अंगठा असा ठेवायचा, करा करे ताड बस, श्वास घे, जो हात आहे ना तो हा बरोबर. आता डावा घेतला का तू काय घेतला, उजवा घे, तू उजवा घे, तो घे ना, उजवा म्हणजे राईट, उजवा म्हणजे राईट. Very good. श्वास घ्या. आता इथून श्वास घ्यायचा, इथं लक्ष केंद्रित करायचं. हा स्टार्ट घ्या. हळूहळू श्वास सोडताना पुन्हा श्वास भरा. ही मुद्रा इथे ठेवायची. हा बघा, लक्ष केंद्रित करा मेंदूपाशी, सर्व दुःख इथेच आहे डोके मेंदूमध्ये. एवढा श्वास भरता येईल तेवढा भरा, जेवढा श्वास होता येईल थोडा. घेताना अ, सोडताना आ, किंवा घेताना श्री, सोडताना राम, जे तुम्हाला सोपं वाटेल ते घ्या. अ, श्वास सोडताना आ, आहे की नाही? अ हा प्राणस्थित आहे आणि हा बहिर्चलन म्हणजे श्वास एनर्जी बाहेर टाकणार आहे. ठीक आहे, घ्या पुन्हा एकदा. जेवढा भरता येईल तेवढा भरायचा, जेवढा सोडता येईल तेवढा सोडायचा. आता पुढच्या स्टेजला जाऊया आपण. एकदा श्वास भरायचा 4 अंकात, 1 2 3 4. आता होल्ड करायचा, घ्यायचा बी नाही सोडायचा नाही, थांबून ठेवा. मेंदूच्या इथे बघा काय होते. हळूहळू श्वास सोडा 8 अंकात, 1 2 3 4 5 6 7 8. घ्या पुन्हा एकदा. पुन्हा श्वास भरा. आता डाव्या बाजूने, ठीक आहे, डाव्या बाजूची नाकपुडे, डावा अंगठा. ठीक आहे, श्वास घ्या. 4 अंका श्वास घ्यायचा आहे, 4 अंक होल्ड करायचा आणि 8 अंका सोडायचा. जसा 1, जेवढा श्वास भरता येईल तेवढा भरा. पुन्हा श्वास भरा.
ठीक आहे. असा सराव तुम्ही 5 मिनिटं 10 मिनिटं जेवढा वेळ करता येईल तेवढा वेळ करायचा. ठीक आहे. आता भ्रामरी शिकवतो. भ्रामरी थोडीशी जरा वेगळ्या पद्धत शिकवतो ना, आपण नेहमी करतो ती वेगळी असते. आता ही जरा एकदम शास्त्रशुद्ध आहे. ठीक आहे. अंगठा इथे ठेवला, हे दोन बोट, हा बोट, हा अंगठा, हा जे पहिला बोट आहे त्या इथे बरोबर इथे ह्या पॉईंटला. ठीक आहे, दिसला? हा बरोबर, इथे इथं खड्डा दिसतो, हा तिथं हा पॉईंट जाईल. ठीक आहे. आणि हे मधलं बोट बरोबर इथं आलं पाहिजे इथे, आणि हे तिसरं बोट इथे आणि हे बोट इथे. ठीक आहे, चला.
चालेल क्लास चालू.
ओम
10 मिनिट.
स्टार्ट. ओम ओम पुन्हा एकदा. आता कानाचे जे काही पाया या काय करायच्या, दाबून धरायच्या. दाबल्यानंतर आतमधून आवाज येईल हवेचा, तो फक्त ऐकायचा. हा ठीक आहे. ओम शांत शांत शांत. ठीक आहे.